हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? छाया किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते गुरुवारची पूजा. मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि मी खूप वर्षातून करते. 30 वर्ष झाली मला पूजा करून. हे बघा, मांडणी झाली माझी मांडून पूजा. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज रेसिपी आहे पुरी भाजी आणि पनीरची भाजी. चला मग बाय, भेटूया. चला आता झाली आपली पूजा, आपण जेवण बनवूया. तर मी पुरी बनवते, पनीरची भाजी बनवते आणि शिरा बनवते प्रसादासाठी. चला मग बनवूया. हे बघा, मी एवढे साहित्य घेतले, पीठ घेतले, तूप, साखर, ड्रायफ्रूट, भाजीसाठी पनीर घेतले, हे तर आपले मसाले आहेत. चला मग बनवूया. चला मग आता मी पीठ मळून घेते पुरीसाठी. एक वाटी पीठ आहे, एक वाटी पीठ घेतलं. मी साखर घेते 1 चमचा. साखरेमुळं पुरीला कसा कलर येतो. 2 चमचे मी रवा टाक घेते. रव्यामुळं कसं पुरी खुसखुशीत होते आणि फुगलेली टम्म राहते, ते चवीपुरतं. आता पीठ मळून घेते मी. झाले आपलं एक मळून पीठ पुरीचं. हे बघा, असं घट्ट मळायचं आणि तेल लावून घ्यायचं, चांगलं मळायचं असं घट्ट घट्ट पीठ मळलं ना पुरीचं, मग पुरी अशी चांगली टम फुगते. चला आता हे ठेवून 10 मिनटं मुरायला ठेवू. आता आपण पनीरची भाजी घेऊया बनवायला. आता गॅस पेटवते मी, तेल टाकते. पहिला आपण पनीर घेते मी भाजून फ्राय करून. आता पनीर मी ना फ्राय करून घेते. असं लालसर गोल्डन कलर होईपर्यंत पनीर घ्यायचं भाजून फ्राय करून असं. चला मग मी फ्राय करून घेते. हे बघा, मस्त झाले आता गोल्डन कलर. आपण चांगले फ्राय करून घेतले पनीर, काढून घेते मी.
आता हे पूर्ण आपण हे दुसरे पण हे करूया फ्राय. तळून घेतलं ना मग टेस्टी लागते भाजी. चला मी पूर्ण आता तळून घेते फ्राय करून पनीर. झाले आपले पनीर आता फ्राय करून. चला आता आपण कांदा टोमॅटो हे करून भाजून घेऊया. कांदा टाकते, चांगला लालसर होऊ देते कांदा. झाला आपला गोल्डन कलर कांदा चांगला भाजला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. अद्रक लसूण पण टाकते याच्यातच. काजू पण टाकायचे थोडेसे, ग्रेव्ही चांगली होते पनीरची, घट्टपणा येतो चांगला. चला आता हे सगळे मसाले मी भाजून घेते. झाले आपले कांदा टमाटे बघा चांगला भाजलाय मसाला. आता काढून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. चला मग हे बघा झालाय आपला आता मसाला वाटून मिक्सरला बारीक करून घेतलाय. आता आपण भाजी बनवाय घेऊया. तेल टाकते एक पळी, राई टाकते, जिरं, आपला हे वाटून घेतलेला मसाला टाकते त्याच्यात. आता हे आपले मसाले टाकते मी, हळद टाकते, हा पनीर मसाला आहे, परत लाल मिरची पावडर टाकते, 2 चमचे टाकते, आपली धना पावडर, मीठ टाकते चवीपुरतं. चांगला भाजून घेते. झालंय आपलं आता. हे बघा तेल सुटले चांगलं. आता आपण पनीर टाकूया. आता हे आपण वाटण केलेलं मिक्सरमधलं पण पाणी टाकूया. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे ना तेवढी तुम्ही बनवायची. मस्त छान आता उकळी येऊ द्या चांगली पनीर. आपली भाजी होते इकडे, भाजी शिजते तोपर्यंत आपण इकडे पुरी लाटून घेऊया. हे बघा हे पीठ असं मुरलंय चांगलं मस्त. आता आपण पुरीसाठी गोळे बनवूया. आता आपण पुरी बनवून घेते, मी लाटून घेते. अशी एकसारखी लाटायची. पुरीसाठी घट्टच पीठ मळायचं. झाले आपल्या पुऱ्या लाटून. चला आता आपण तळून घेऊया. हे बघा छान फुगले आपली पुरी, मस्त टम फुगले. चला हे बघा काढून घेते मी. हे बघा किती टम फुगले, मस्त कलर पण आलाय तिला. आता आपण सगळ्या तळून घेते मी. असे एक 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 सोडायची, फुगतात चांगल्या. चला आता मी सगळ्या घेते आता तळून पुऱ्या. पुऱ्या झाल्या आपल्या तळून. हे बघा मस्त झाले, टम फुगलेत, कलर पण आलाय पुऱ्यांना. आता आपण भाजी बघूया. भाजी पण झाली आपली. चला आता सर्व करूया. कोथिंबीर टाकते. हे बघा छान. चला आता आपण शिरा बनवते मी. शिरा बनवते. झाली आपली भाजी झाली, पुऱ्या झाल्या. आता शिरा बनवूया. शिरा बनवूया.
तूप टाकते. ड्रायफ्रूट आपण भाजून घेऊया. ड्रायफ्रूट भाजून घेतले की खरपूस छान लागतं. खरपूस भाजून घ्यायचं तुपामध्ये. आपण दूध पण घेतले शिऱ्यासाठी. प्रसाद ना दुधातच करायचा. तर आता काढून घेते मी. ड्रायफ्रूट आपण घेतले आता भाजून. लालसर घ्यायचं भाजून. चला आता त्याच्यातच मी ना तूप टाकते. आता रवा टाकते. मस्त असा लालसर रवा भाजून घ्यायचा तुपामध्ये. झाला आपला हे बघा भाजून छान लाल भाजला. आता आपण दूध टाकूया. दूध गरम करून घेतले मी. बारीक रवा आहे, कमीच लागेल दूध आपल्याला. जाड रवा असला ना जास्त लागते. आता आपण ही वेलची पूड टाकूया. ड्रायफ्रूट पण टाकते. आता साखर टाकते. साखरेला पण पाणी सुटतंय. आता आपण वाफ पण देऊया. छान फुगतंय आपला, मऊ लुसलुशीत होतंय शिरा. सगळीच साखर टाकली मी बघा एक वाटी. मिक्स करून घेते मी पूर्ण मिक्स. आता आपण झाकण ठेवूया. झाले आपले 2 मिनटं. बघूया आता आपण शिरा. हे बघा छान मऊ झालाय. आता आपण हे परत घी टाकूया वरून, तूप पूर्ण टाकते. छान मऊ लुसलुशीत होतो.
मिक्स करते. मिक्स करून घेतले मी, आता मिक्स करते. परत आपण 2 मिनटं झाकून ठेवूया. हे बघा, झाला आपला रवा मस्त मऊ लुसलुशीत आहे बघा, छान झालाय. चला आता आपण हे बघा छान झालाय मऊ. चला आता बंद करते गॅस. चला मग झालं आपलं जेवण बनवून, पनीरची भाजी, पुरी, शिरा, वरण, भात. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? चांगली वाटली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.